पुण्यात अशाच प्रकारची कारवाई सुरू सुद्धा झाली. गाडी चालवताना मोबाईलचा वापर करणाऱ्यांच्या विरोधात वाहतूक पोलिसांनी विशेष मोहीम उघडली आहे. बुधवारपासून सुरू झालेल्या या मोहिमेत आतापर्यंत तीनशे पासष्ट जणांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यापैकी अनेक जणांचा वाहन परवाना जप्त करून रद्द करण्यासाठी आरटीओकडे पाठवण्यात आला आहे.
दुचाकीचं शहर म्हणून ओळख असलेल्या पुण्यात जर तुम्ही दुचाकी वाहन चालवत असाल तर सावधान, कारण पुणे वाहतूक शाखेकडून आता सीसीटीव्हीच्या माध्यमातून तुमच्यावर करडी नजर असणार आहे. जर तुम्ही कुठल्याही नियमांचं उल्लंघन केलं तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात दंड या ठिकाणी भरावा लागणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही दुचाकी वाहन चालवताना मोबाईलवर बोलत असाल किंवा हेडफोन लावून मोबाईलवर बोलत असाल तर तुमचा लायसन्स तीन महिन्यासाठी सस्पेंड करण्यात येणार आहे, निलंबित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक हजार रुपये दंड देखील भरावा लागणार आहे. अशा प्रकारचे वेगवेगळी कारवाई पुणे शहरामध्ये केली जाते. कालपासून पुण्यामध्ये एका दिवसात तीनशे पासष्ट लोकांचं लायसन्स त्या ठिकाणी सस्पेंड सस्पेंड करण्यात आलेलं आहे, जे लोक पुण्यात दुचाकी वाहनावर मोबाईल लावून बोलत होते. अशा प्रकारे वेगवेगळी कारवाई आता पुण्यात सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला वाटत असेल की चौकामध्ये ट्रॅफिक कॉन्स्टेबल नाहीये, तुमच्यावर कुठल्याही कारवाई केली जाणार नाही, तर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईलवर एक मेसेज येईल आणि तुम्हाला दंड भरावा लागणार आहे. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह मिकी घई, ABP MAJHA, Pune.